नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला सोयाबीन खिम खिम्याची रेसिपी दाखवणार आहे. मी सोयाबीन घेतलेले आहे दोन वाटे. आता मी त्यात पाणी ओतून घेते भिजवण्यासाठी. सोयाबीन छान भिजून गेलेले आहे. आता मी ते पाण्यातून काढून घेते, पिळून घेते व्यवस्थित. तुम्ही हे जर तुम्हाला घाई असली तर तुम्ही ल लगेच नाही का पाण्यात उकडूनसुद्धा घेऊ शकतात. मी भिजून ठेवलेले होते. मी आदरवदर मिक्सरमधून बारीक वाटून घेते. बघा मैत्रिणींनो, मी असं जाड बारीक असा बारीक खिमा मिक्सरमधून करून घेतलेला आहे. आता आपण चालू करूया रेसिपी. गॅसवर मी कढाई ठेवून दिलेली आहे, त्यात तेल टाकून घेते दोन चमचे. तेल तापलेलं आहे. मी एक चमचा जिरं मोहरी टाकून घेते. जिरं मोहरी तडतडलं की त्यात मी लसूण ठेचून घेतलेला आहे, टाकून घेते. लसूण गोल्डन ब्राऊन झाला की मी तीन छोट्या मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, त्या टाकून घेते. मिरच्या झालेल्या आहे आपल्याला. आता यात मी कांदा टाकून घेते. दोन मी कांदे घेतले होते मध्यम आकाराचे. तर कांदे छान आपल्याला लालसर फ्राय होऊ द्यायचे. कांदा छान फ्राय झालेला आहे. मी आता टोमॅटो टाकून घेते. एक मोठा टोमॅटो चिरून घेतला होता मी बारीक. आता तो फ्राय करायचा व्यवस्थित. टमाटा छान फ्राय झालेला आहे आता आपला. आता मी मसाले टाकून घेते. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, हा घरचा काळा मसाला आहे अर्धा चमचा, किचन किंग मसाला अर्धा चमचा. हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे मसाले. त्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेते. थोडं दोन ते तीन मिनटं आपल्याला हे थोडं उकळू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. बघा मैत्रिणींनो, दोन ते तीन मिनटं झालेले आहे, छान उकळी आलेली आहे रशाला. आता मी हा जो खिमा आहे सोयाबीनचा तो यात टाकून घेते. छान आता हे फ्राय करून घ्यायचा आहे खिमा एकदम व्यवस्थित. आपला खिमा रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. त्यावर मी आता कोथिंबीर टाकून घेते. तर नक्की ट्राय करा सोयाबीन खिम्याची रेसिपी माझ्या पद्धतीने. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा मैत्रिणींनो.